ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नागाव फाटा येथे रस्त्याचा अंदाज न आल्याने ट्रक सेवा रस्त्यावर कोसळून टेम्पोला धडकला, एक जण गंभीर जखमी. आज बुधवारी दिनांक 21 रोजी पहाटे 5च्या सुमारास पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर नागाव फाटा येथे रस्त्याचा अंदाज न आल्याने 16 चाकी ट्रक महामार्गावरून पलटी होऊन सेवा रस्त्यावरील टेम्पोला धडकला.
याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की MH 09 FW 1546 हा 16 चारचाकी ट्रक घेऊन चालक आनंदा महादेव कांबळे, राहणार कर्नाटक, हा राजस्थानवरून कापडाच्या गाठी भरून तामिळनाडूकडे चालला होता. आज पहाटे 5च्या सुमारास नागाव फाटा नजीक आला असता रस्त्याचा अंदाज न आल्याने महामार्गावरून थेट सेवा रस्त्यावर पार्किंग केलेल्या टेम्पोला धडकला व ट्रक पलटी झाला. यावेळी टेम्पो चालक मुश्ताक अहमद इक्बाल पटेल, राहणार वड्डी, तालुका मिरज, जिल्हा सांगली, हा साखर झोपेत होता. तो गंभीर जखमी झाला आहे. तर 16 चाकी ट्रक पलटी होऊन ट्रकचे व मालाचे मोठे नुकसान झाले आहे. यामध्ये ट्रकच्या बॉडीचा भाग ट्रकच्या हौद्याच्या तळापासून वेगळा झाला आहे. हा ट्रक इचलकरंजी येथील असल्याचे समजते. अपघातानंतर तात्काळ ट्रक चालकाने स्थानिक नागरिकांच्या मदतीने जखमी टेम्पो चालकास रुग्णवाहिका बोलावून उपचारासाठी CPR येथे पाठवले. त्याची प्रकृती चिंताजनक झाल्याने त्याला मिरज येथील खाजगी इस्पितळात दाखल करण्यात आला आहे. या अपघाताच्या निमित्ताने पुन्हा एकदा राष्ट्रीय रस्ते महामंडळाचा बेजबाबदारपणा उघडकीस आलाय. सध्या पुणे बेंगलोर महामार्गाचे सहा पदरी करण्याचं काम सुरू आहे. बराचसा भाग सहा पदरीकरण झाला आहे, त्यामुळे वाहतूक सुद्धा त्यावरून सुरू आहे. पण ज्या ठिकाणी सहा पदरी रस्ता संपून चार पदरी रस्ता पुन्हा सुरू होतो त्या ठिकाणी दिशादर्शक बोर्ड किंवा रेडियम स्टिकर लावणं अपेक्षित आहे. पण अशी कोणतीही खबरदारी घेतली नाही. हा अपघात त्याचीच प्रचिती आहे. हा ट्रकसुद्धा सहा पदरी रस्त्यावरून येऊन रस्ता संपल्याचा अंदाज न आल्याने चार पदरीवर न वळता थेट सेवा रस्त्यावर कोसळून उभ्या असलेल्या टेम्पोला धडकला. एखादी मोठी दुर्घटना होण्याची रस्ते महामंडळ वाट पाहत आहे का, असा प्रश्न वाहनधारकातून होत आहे. MAHANKARYA NEWSसाठी पुलाची शिरोलीहून विद्याधर कांबळे.